चला काढा गाडी, चला आता चला. दिदे पप्पा बरं आहे नाही तर चल माझ्या बरं. पप्पाचं तुझ्या कसं असतंय लक्ष देतोय नाही देत. नीट पुढं घ्या गाड्या घोड्याचं, गर्दी लय आहे. बघा आता आपण तुम्हाला मंडई दाखवली मी, भाजी मंडई, बांगड्यांचं दुकान वगैरे. आता आपण गजरे घ्यायला चाललोय बघा. मी चालतच आहे. भाभी कुठं बसली दाखवला. संपले बाई गजरे. कितीला ही?
वीस रुपयेवाले. कितीचा देऊ?
हा
ते तीस रुपयाला आहे. कितीचा देऊ
कितीला? पन्नासशे किती देणार आहे?
ते वीस आणि वीस चाळीस होत्या, ती तुम्हाला तीसच म्हटले मी.
द्या हीच आपलं, राहू द्या ते मग. पन्नासचा पाहिजे होता मला. थोडा वाईज द्या. हा ठीक आहे. माझा नवरा माझ्या मागं आला, मला म्हटलं पुढे जा नको. <laughs> फ्रेश आहे ना हो हा गजरा?
आबोली आताच गुंडाळली जास्त म्हणून नाही गुंडाळली.
गजरे पन्नासशे घेतले. हा लय फ्रेश वाटतोय हा, आहे का नाही? तुम्ही होता काय ऑनलाईन? आता गोळ्या देऊन येऊ चला. झोपेत ना उठली दिदी तू.
बस.
बस की, तुला म्हणलं की बस.
थांबा की बाया, एक तर किती गा गर्दी मरणाची झाली तिथं, लय जबरदस्त गर्दी झाली. बघा की तेवढंच झालं बघा.
बस.
गजरे घेतले की मला बाद झाले एकटी पुरतं. पोरगी काय लावणार नाही काय नाही, मोकळं जर कशाला. थांब बाबा थांब, जरा थांब म्हणाव. या सर्वांनी ऑनलाईन चला थोड्याशा गप्पा मारूया. तुम्हाला आता मी बांगड्यांचं मार्केट दाखवलं आणि मी पण भरलेल्या बांगड्या आहेत का, रेशीम बांगडी भरलेली आहे मी पण. आणि म्हणजे लाडकी बहीण योजना नाही का, त्याचा फॉर्म माझा रिजेक्ट झाला. परत आता भरलाय मी, बघू आता काय नशिबात आहे का नाही, भेटतंय का नाही, जाऊ दे तिकडं. हे तर मला म्हणले नको भरू, जाऊ दे मरू दे, काय एवढं असतंय त्याचं. तर मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं तुम्ही द्या जर महिन्याला पैसे. हा आपल्याला कोण देतंय व सांगा बरं, कोण नसतंय देत कुणाला. जाऊ द्या मरू द्या म्हणलं. त्याच्यात आमच्या दोघांचा थोडा वाद झाला. वाद झाल्यावरती मग मला हे बोलले चल तुला बांगड्या भरून येऊ. म्हणलं ठीक आहे चला जाऊया. मग आता तुम्हाला चिवडी बाजार दाखवला, खूप सुंदर, इतक्या सुंदर बँगल्स होत्या ना, पण गर्दी एवढी मरणाची होती ना की काय बोलूच नका. गाड्या चालवणारे लय बेकार गाड्या चालवत होते. आणि आज गुरुवार, आमच्या इथला बाजार असतो बारामतीचा, खूप गर्दी आहे बघा. आता मेडिकलला गोळ्या द्यायच्यात माझ्या माघारी, त्या गोळ्यांनी काय उलटे थांबा नाही माझ्या. बघू आता त्या मेडिकलच्या गोळ्या दे दिल्या म्हणजे डोक्याला ताप नाही. इकडे दिद्या बसली आपली, हाय कर दिद्या.
हाय.
दिद्याला बी भरल्या बरं का मी मोत्याच्या बांगड्या, मला खूप आवडल्या.
हाय.
दिद्या बी छान आहे त्या.
आर काय येड्या बाबा कसा.
काय शहाण्या भक्काचा आहे बाई तो दलिंदर. कुठं कशी आडवी गाडी घालते त्यांच्या आईचं. आता मग जणू बापाचा रोड असल्या आणि करते ती दलिंद्री. ह्या ट्रॅफिक पोलीस मी पाहिजे होती, एकेकाला सरळच केलं असतं. सरळ म्हणजे चांगलं सरळ केलं असतं एकेकाला. नुसता वैताग देते, नीटच गाड्या हाणत नाही. हो का हो का कशी करते हो का. आता तुम्हाला दाखवते थांबा एक मिनिट. ही का असं करते पेल्यावानी काय माहित बाबा. हो का गाड्या कशा चालवतात बघा. माणसाने कुठनं चालायचं आणि कसं चालायचं हेच प्रश्न पडतोय. आता हिथं आम्हाला यायचंय मेडिकलला. हे हे ओळखत असाल तुम्ही कोण इथं बारामतीला, त्यांना माहिती असेल. इथं गोळ्या रिटर्न करायच्यात मला, आता बघू करतात का नाही बाई, तोच प्रश्न आहे मला. देणं गरजेचं आहे बाई गोळ्या. त्याच्यावरच दुसरी आम्ही वस्तू घेणार आहे का, गोळ्याच नाही घेणार. झेंडूबाम बिंडूबाम घ्या म्हणलं ह्यांना.
आता रिटर्न करायचं म्हणल्यावर कसं कोणापाशी करू? हा कुठे आहे तो माणूस? धरा बरं तुम्ही, का द्या बरं.
पप्पा माझी बुद्धी काढली.
गप ग. ठीक आहे, गजरा गजरा घे तू. गजरा घे. दीदीला बघा आमच्या दीदी इकडे बघा. बांगड्या दाखव की तुझ्या दीदी. आता दीदीच्या बांगड्या माझ्या कसल्या सुंदर आहेत त्या माझ्या आहेत. ही मेहंदी काढली बघा अमृताने आमच्या इथल्या.
मी पण मेहंदी काढली.
ती मी काढली माझ्या लेकराला, आता संध्याकाळी काढायची.
मी असला का तसला घेतला असला.
असू दे असू दे, बघू कसला बाबा गजरा घेते.
मला आवडलं तसलं. कसलं सुंदर आहे.
काय म्हणतात? बर थांबते थांबते, ठीक आहे ठीक आहे, काय नाही प्रॉब्लेम. हे बघा चौक कसा भरलेला आहे आपला. हाय हॅलो हाय हाय का? हे चौक आहे आमच्या इथला. कुठला चौक आहे हा? कुठला चौक आहे? बिग वन चौक ना? बिग वन चौक आहे आमच्या इथला बघा. हाय का? चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मग. Bye bye. तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ दाखवत राहील आत. अगं गजरा कसा होईल माय, गजरा कसा होईल बघा. नुसती नाचते येडागत करते पिल्ले माझे. आयब्रोज आज करून आले, त्यांना म्हणलं कराय पैसे द्या, देतच नव्हते. ले आमचं त्याच्यावर छोट्या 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 गोष्टीवर भांडण होतं नवरा बायकोचं, आहे का नाही दीदी? थांबलोय आता. भाभी आहेत आमच्या इथल्या मेडिकलमध्ये, त्या बोलल्या पाच दहा मिनिटं थांबा, मग थांबतो जरासं. आता बघू आता. गोळ्या घ्यायच्या म्हणले की लवकर देतात नंबर, आणि गोळ्या रिटर्न करायच्या म्हणलं की थांबा दहा पंधरा मिनिटं. जाऊ दे आता, गर्दी झाली म्हणजे आता त्यांना तरी काय बोलून उपयोग आहे.
दीदी गप ना. लाटणं घ्यावं म्हणती की आता बघू कसं आहे. मला तर नाही काय समजत. माझ्या मम्मी नाही तर सासूबाई आल्यावर बघू आता लाटण्याचं. मला नाही कळत काय लाटणं पळपूट. बांगड्या छान वाटतात ना, मस्त वाटतात त्या बांगड्या. माझ्या अशाच असतात, मुंबई बांगडी याला बोलतात, रेशमी.
चांगलं झालं मला अशीच मागणार.
लग्न झाल्या अशाच बांगड्या घालते ती.
माझी मम्मी अशीच मागणार.
लग्न झाले अशी नव्हती बाई, आता झाली. बा दिदे गजरा खराब होईल ग. उद्या आता तुम्हाला पंचमी खेळताना खाली लाईव्ह व्हिडिओ काढीन. बायकांना नाही आवडत पण तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. ज्यांना नाही आवडत त्यांना नाही दाखवणार, ज्याला आवडते त्याला दाखवणार आहे. बघू आता. मेहंदी फार रंगली माझी, मला खूप आवडली. आता मी संध्याकाळी काढणार आहे, बघू त्यावेळेस.
माझी पण मेहंदी मेहंदी ती पण काढली.
त्या हातावर नाही काढले. उद्या तरी स्कूल चालू आहे दीदीला, सुट्टी नाही आहे दीदीला स्कूलला. उद्या लवकर उठावं लागेल. पुरणपोळी नाही करणार मी. हे म्हणले नको करू, मग कशाला उगाच करू. बघू आता उद्या मग पुरी करणार आहे. घ्या पैसे माघारी. घेतले पैसे माघारी, जाऊ दे. काय घ्यायचंय बळच. झेंडूबामी सगळं होतं, परत म्हणलं काय करायचं, मरू तिकडं. चल ना. अहो मोबाईल हातात घेऊन जायचं म्हणल्यावर किती लाज. किती आले माघारी?
चार
कसं काय?
त्र्याहत्तर रुपये आले.
होय.
सातशे.
किती रुपये गेलते आपले? जाऊ दे आता, ठेवा. होईल मला उद्या खायला गोळी ती खोकल्याची. तुम्ही खा एक, मी खाती एक. दीदी काय खाणार नाही. चल दीदी बस पप्पाच्या गाडीवर. राजमा भात करायचा, श्रावण आहे माझी. काल पावटा भात केला, आज राजमा भात करायचा. दुपारचं आलू मटर आहे त्यांना.
खायच्यात खायच्यात नाही घेते ना
फुटाणा घ्या. हा घ्या फुटाणे तर मला नको बरं का. बघू आता. ए स्कूटी पडेल आणि आहो पडायची स्कूटी त्या बाईने लावली तशी.
बाबांनी लावले.
विचित्र माणसं असतात जगात. पुढे बस पप्पाच्या, चल. थांबावं, गाडी लागल तिला. चल पुढं घ्या, घ्या पुढं गाडी. चला येतो आम्ही चालत, चला.